बोला. तर गाईज बघा आता तोरणं लावायचं चालू आहे. तोरण लावलं सगळ्या दाराला आणि आता गाडीची तयारी चालू आहे बघा. गाडीसाठी हार बनवायचं चालू आहे. इकडे बघा बाळ देते एक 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 देते फुलं बाबाला, मामाला, अजय मामाला पण तिकडं आवरू लागला सकाळचा. आणि आता इथं बाबा, अतुल मामा आणि इथं छोटंसं आमचं बाळ पिल्लू. आणि तुम्हाला दाखवते चला आता पूजा, आतली पूजा कशी झाल्या बघा. आणि तर गाईज दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि काकूंनी पूजा कशी केली आम्हाला जरा कमेंटमध्ये नक्की सांगा. काय चुकलं असलं, काय काय तुम्ही घालता. माझी पद्धत तर अशी आहे, तेव्हा तुमच्यात कसं कसं पूजा करता तुम्ही नक्की सांगा. आणि मी जेवढं होईल तेवढं ना आपलं. तर हे बघा आता तर पूजा झालेली आणि कशी कशी पूजा केल्या, काय काय पूजेला मांडलेलं आहे, पूजेचं साहित्य काय काय असतं, जेवढं होईल तेवढं सगळं आणलेलं आहे आम्ही पूजेचं सामान. आणि अशी साधी सिंपल आपली पूजा मांडलेली आहे. कशी झाल्या मला तर छान वाटायला लागल्या. तुम्ही आणि सांगा काय चुकलं असलं तर. काकूचं फळं झाली, धान्य झाली. इकडं बघा इथं सगळं हे बघा चण्याचा प्रसाद आहे, इथं खडी साखरचा ह्याचा प्रसाद आहे बघा. हां, हे दिवाळीला लागतोच लागतो, मान असतोय. इथं खारीक खोबरं आहे, हे बघा इकडं बताशाचं आहे आणि इकडं इथं आहे पान सुपारी सगळं. आणि इकडं कलश पुजलेला आहे. तर असं सगळं झालेलं आहे. आता काय जर चुकलेलं असलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता फक्त आरती राहिल्या करायची, सगळं झालेलं आहे बघा. पंचामृत पण तयार आहे. चला आता तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज आज आहे दिवाळी, म्हणजेच लक्ष्मीपूजन आणि कुबेर पूजन. तर आज सकाळपासून ब्लॉग करायचं झालं नाही, कारण की मला सकाळी सगळी तयारी वगैरे चालू होती आमची, आहे का नाही बाप्पा? आणि आता इथली तयारी झालेली आहे, पूजेची सगळी पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. पण आता चाललो आहे आम्ही फार्म हाऊसला. आता वाजले 11:30 वाजत आल्या गाईज. चला आता पटकन निघतो आणि तिथली पूजा करून परत यायचं आहे, इथं पूजा करायची आहे. चला गाईज सांगतो तुम्हाला कसं आहे, दिवाळी म्हटलं की गडबड होणार. आणि आता वाजल्यात जवळजवळ 12:30 वाजत आल्यात आणि आलो आत्ता फार्म हाऊसवर, कारण की तिकडचं आवरून आवरून किती आवरायचं म्हटलं पण आवरलं नाही लवकर. पण आता सण म्हटलं की वेळ व्हायचं तसं होणारच. चला आता पटकन आलो फार्म हाऊसवर, तर पटकन इथली साफसफाई करून पूजा करतो आणि मग जातो घरी. तिकडची पूजा सगळी मम्मीने तरी तयारी करून ठेवल्या, त्यामुळे सगळाच वेळ झाला. सगळ्यांनी सगळे जे ते आपापल्या कामात लागले होते आणि सगळं सगळ्यांना वेळ झाला आवरायला. पटपट आता इथलं आवरून घेतो आणि मग निघूया आपण परत तिकडं. संध्याकाळी मोठी पूजा आमची तिकडं असते. इथं फार्म हाऊसवर तेवढीच थोडक्यात करतोय. हे जरा आपण पप्पा आले, आता सगळं सामान आणले पूजेचं, तिकडूनच तयार करून हार वगैरे सगळं. मी काय केलं सांगतो तुम्हाला, सकाळ सकाळी उठून आवरलो आणि मग सगळं हार, त्या घरासाठी लागणारे सगळे हार, परत इकडं लागणारे सगळे हार, परत गाड्यांना वगैरे सगळे हार मी स्वतः बनवले. फुलं आणली होती आम्ही काल. आणि आता बघा इकडं तयारीला लागले पटकन. पप्पा पाणी द्यायला लागले झाडांना. तर झाडं काल पाऊस पडलाय त्यामुळे पाणी द्यायला लागणार नाही, कारण की परवा दिवशी आम्ही आलतो ना त्यावेळेस सगळं वाळल्यागत झालतं. मला वाटत होतं आता की पाणी चालू करायला पाहिजे आता झाडांना, पण पाऊस पडला 2 दिवस, जरा रात्री पाऊस पडत होता त्यामुळं आता ओला आहे, त्यामुळं काय आता पाणी द्यायची काही गरज नाही. आवरतो पटपट आणि आज चिक्कू घेऊन जाऊया सगळे <laughs> तोडून. गाईज असं झालं, एवढं पैसे खर्चून काय उपयोग झाला नाही असं झाले. पण त्यात पण चुकी आमचीच आहे सोडा, कुणाची म्हणजे दुसऱ्या कुणाची चुकी नाही आहे, आमची चुकी आहे. काय झाले सांगतो तुम्हाला, एवढा पैसा लावला आम्ही फार्म हाऊसवर ना, तो सगळा वाया गेल्यासारखा वाटायला लागलाय. का तरी एवढं सगळं बघा गवत केवढं वाढले बघा, माझ्या हाईटच्या वर गेले सगळं गवत, एवढं जंगल झाले निष्काळजीपणा केल्यामुळे ते पण फक्त. कारण की काय झाले सांगतो तुम्हाला, आमचं दुर्लक्ष झाल्यामुळं हे असं फार्म हाऊसचे हाल झालेले आहेत बघा. सगळं पायपा वगैरे सगळं वाया गेलेलं आहेत बघा, सगळं पैसे लावलेलं सगळं वाया गेले शेतीला. आणि एवढं गवत वाढले बघू शकता तुम्ही. आता असं झालं की कधी ह्याला स्वच्छता करतोय, कारण की काय विषय झाले सांगतो तुम्हाला. येताय का आप्पा? झालं तुमची पूजा? पूजा झाली काय? पप्पांनी पूजा केलेली आहे कंप्लीट, सगळी स्वच्छता झाली. पप्पांना म्हटलं पूजा तेवढ्या आवरा, मी जाऊन येतो चिक्कू काढून, कारण की चिक्कू खूप लागल्यात. लास्ट टाइम नेले होते, पिकले होते, तुम्हाला सांगितले एवढे भारी लागले. आता परत चालले मी चिक्कू काढायला, पण हे एवढं हाल, एवढं ही फार्म हाऊसचा हाल बघून कसं तर वाटते, म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. चुकी आमचीच आहे. काय झालं सांगतो तुम्हाला, हे एवढं कामात राहून आम्ही ना काय उपयोग नाही झाला बघा. इकडं शेताकडे दुर्लक्ष झालं, नाहीतर हे पण स्वच्छ असतं. एवढी मेहनत केलेली वाया गेली नसती, स्वच्छ असतं सगळं. त्यामुळं घोळ झालाय बघा सगळा. आता चिक्कू एवढे लागल्यात, सगळं घेऊन जाऊया का काय करूया असं वाटायला लागले, पण जरा मोठी मोठी घेऊन जातो, नंतर ना त्या खेपूला परत खाता येतात थोडे. आजचा आता सण चालू आहे, आधीच घरात फळं वगैरे सगळं भरलेले आहेत, त्यामुळं म्हटलं आता ही जेवढी मोठी आहेत तेवढी घेऊन जाऊया, काय पडून खाली नाश होणार, त्यामुळं म्हटलं घेऊन जाऊया, मुलं खातील. गोड एवढं भारी लागलं ना त्या दिवशी तुम्हाला सांगतो, त्यामुळं म्हटलं आता सगळं घेऊन जाऊया. नाही ठेवलं ह्याला राखणार नाही मग कोणी. जर ही गवत आहे त्यामुळे राहिले, नाहीतर जर स्वच्छ असतं तर राहिलं नसतं काय. पप्पा पण आहे या लागलं तर बघा चिक्कू काढायला. या पप्पा इकडे की या, जाऊया चिक्कू केळं बघायला पण या.
उभं घ्या, एक उभं घ्या पहिला. कायच बघा, चिक्कू जवळजवळ 1 किलोवर चिक्कू निघल्यात. आणि आता पिकू घालायचं घरी गेल्यावर पिकू घालतात पप्पा. पप्पा आता गेल्यात पुढं, तिकडं केळी लागलेली ते बघायला गेल्यात. तुम्हाला पण दाखवतो केळीचं साईज केवढं झाले. आणि तुम्ही सांगा कमेंटमध्ये की केळी अशी घडावरच पिकू द्यायला पाहिजे का काढून पिकू घालायला पाहिजे. दाखवतो तुम्हाला साईज केवढी झाली बघा. हे बघा घड केवढं झालं, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा केवढं झालं. पिवळं पडायला लागलं पप्पा. पण पप्पा बघा चिक्कू किती किती निघला आहे, भारी आहेत ना. 4 काढले ते एवढी भारी लागली. पप्पांनीच पिकू घातलेले तांदळामध्ये. आणि हे बघा केळीची साईज केवढी मोठी झाली बघा. हे पुढचा कोका काढला नव्हता ना, सायझिंगच होत नव्हते. म्हटले असं कसं काय साईज का होत नाही. मग हे मी कट केलं आणि साईज बघा आता केवढी मोठी झाली. आता पिकायला लागतील हळूहळू, एक आठवड्याभरात आहे ना पप्पा. आणि खाली रोपं पण चांगले आल्यात बघ आता. ह्या साईडला आंब्याला ग्रोथ चांगली आली फोटो आपा.
हो, आले की.
जाते वाटलेलं पिवळं पडलेलं पूर्ण.
आता पाऊस नाही गेला नाही, आता काय
आता जरा असं हिरवळ आले. पाणी नाही घालायचं पण त्याला खत घालायचं चांगलं. आता फुटून आले बघा, कोंब फुटून आले चांगले, नवीन नवीन फुटू आलं. आणि ह्या साईडला सगळं आता बघून येतो थांबा. हे कसं होते? होय होय खालीच आहे. पप्पा म्हणतात खाली बघ, सापू बिपू असायची इकडं, सापं काहीच लय आहेत, त्यामुळं जरा काळजी करायला लागते. आणि हे गवत वाढले ना त्यामुळे डेंजर वाटायला लागले, एवढं डेंजर वाटायला लागले सांगतो तुम्हाला की काय विचारू नका. असं वाटतं एक पाऊल टाकलं की कुठनं काय तरी येते का असं वाटते. पण काय भिण्यासारखं नाही सोडा, काय साप काय असे आपल्याचा होल न त्याला पण भीती असते आपली आणि आपल्याला पण त्याची भीती असते. त्यामुळं सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे, आपण त्यांच्या जागेत राहतो, उलट आपण त्यांचा शुक्रिया अदा केला पाहिजे. आपल्याला त्यांनी जायला राहायला एवढी जागा देतात बघा काही. चला चला, हे बघा जंगल झाले, जंगल सगळं जंगल झाले बघा. असं वाटतं पप्पा आणि मी जंगल सफारी करायला आलोय. <laughs> आहे ना पप्पा? हा जंगलातली फळं तोडून चाललोय बघा. पप्पा आता गेल्या गेल्या चिक्कू धुवून पिकू घाला लास्ट टाइम सारखं, लय भारी लागाल ते. पप्पांनी हळूहळू हळू पप्पांनी तांदळात पिकू घातले ना पप्पा. हां तांदळात पिकू घातले ते चिक्कू. आता गेल्या गेल्या मम्मी पण लय हडकणार आहे एवढे चिक्कू बघून. आता बघूया तिचे रिॲक्शन पण तुम्हाला दाखवतो गेल्या गेल्या. हळूहळू वेल आहेत ना काहीच पडलं अडकून तोंडावर पडायचं असं वाटते. चला इकडे या. झाली पूजा झाली तुमची? निघूया. चला काय आता निघतो आम्ही पटकन. पूजा झाली, सगळं झालं. चिक्कू पण आणली तोडून मस्तपैकी.
चला, ह्या साईडला आलो होतो. ते कशा शेंगा आपण पावट्याच्या शेंगा लावलेली इकडे वेल पप्पांनी, फुलका आणि पावटा, पण काय आलं नाही, दिसलं नाही एवढं, काय वाढले नाही. तर आहेत थोडी झाडं.
पिवळी व्हायला पाहिजे मग लागते.
पिवळी म्हणजे पानं. हे बघा, हे एवढं पावटा आला. इकडं जरा जास्त चांगली वाढ आली, कारण की गवत बिवत कमी आहे ना. त्या साईडला जरा गवत जास्त असल्यामुळं त्या मे बी त्याची वाढ झाली नाही. असू दे, आता स्वच्छ केलं ना मग लावायचं परत एकदा सगळं चांगल्या भाजी भाजी, चांगल्या चांगल्या भाजी. चला.